अरे काहून आकाश भाऊ आहे बसला ना?
अरे राजा, पूर्ण पाण्यानं पूर्ण नुकसान करून टाकलं राजा. का करते आता?
हो का?
परेशान आहो का, गहू गवत झाला.
हां हां हां. मग काहून औषध गी नाही मारला ना?
पैसेच नाही.
अरे हो का?
कर्ज बाजारी होऊन आहो भाऊ.
हां हां हां. वावर तर भक्कम लय केला तू.
वावर भक्कम आहे भाऊ, पण का करते, पूर्ण परेशान झालो ना. पहा ना, पूर्ण पुरानं वाहून गेलं ना भाऊ.
हां.
पहा ना. कपडे घालायला पैसे नाही.
हो का?
हो ना. हे पहा ना भाऊ, गवत पहा ना. हे
हो, पूर्ण गवतच होऊन आहे.
पूर्ण पूर इथून धरला.
हा.
पूर्ण वाहून गेला. आता का करू का? हे गवतानं पूर्ण पराठी भिजून आहे. कर्जबाजारी झालो आता.
पाणी वाहते तुमच्या वावरात?
हो.
हां हां.
हे पहा ना भाऊ.
हो.
लग्नासाठी कर्ज काढलो भाऊ.
हां.
का आता इथं ना पिकी नाव नाव नुकसान होऊन गेलं भाऊ पाण्यात.
हो का? लग्नासाठी कर्ज काढले का?
हो भाऊ, लग्न करतो म्हणलो होतो भाऊ.
हां.
का पूर्ण परेशान आहो. का करावं, काही सुचत नाही आता. जहर खाले पैसे नाही, का करते आता?
नाही नाही, जहर नाही खायचं राजा. असं करते का तू भाऊ?
का भाऊ, मोदी पैसे देत नाही, काही नाही भाऊ.
अरे. अरे तुमच्या भरोशावरच आम्ही सरकार चालते राजा.
का भाऊ?
हो भाऊ, खूप गवत झालं भाऊ तुझ्या वावरात. मोदी सरकारले सांगून भाऊ आपण पैसे टाकायला लावून तुले.
भाऊ, काय एक रुपया देत नाही. आमचे पैसे आमच्याच मस्तकी मारते भाऊ.
हो का?
हो भाऊ, GST देत जाते, 2000 देत जाते भाऊ. का करू आता?
हां हां, हो, नाहीतरी खूप गवत झाला आकाश भाऊ तुझ्या वावरात.
खूप भयानक झालं, पैसेच ना आता.
हां.
बायाले लावायला नाही आणि निंदाले नाही भाऊ.
हां.